हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा आणि प्रतीक्षा's होममध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे दिवाळी आणि दिवाळी लक्ष्मीपूजन आहे, तर सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आजच्या दिवसाला किती महत्त्व आहे. तर चला तर आजचा vlog मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता वाजलेत साडेसहा आणि मी आता रांगोळी काढायला खाली आले. खूप उशीर झाला आहे, पण काय करणार, चार वाजता खाली येणार होते तर खूप पाऊस आला. रांगोळी शक्यतो मी दुपारीच काढून घेत असते सणावाराला, पण पाऊस खूप आल्यामुळे नेमकाच चार वाजता पाऊस चालू झाला आणि मग म्हटलं थांबावं थोडंसं, म्हणून मी साडेसहा वाजता आत्ता खाली आले. आता रांगोळी काढते आणि रांगोळी वगैरे काढून मग वरती जाईन आणि वरती गेल्यावरती मग बाकीचं आवरून वगैरे घेईल. तुम्हाला माझे vlog कसे वाटतात तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझा आणि तुम्ही कोणी नवीन माझे व्हिडिओज बघत असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक शेअर करा. आता बाहेरची रांगोळी झाली आहे कंप्लीट. इथे थोडीशी मी बॉर्डर रांगोळी काढून घेते. आणि बघा आमचा टायसन कसा बसला आहे, तिकडे शेरू बांधला आहे, शेरू बसलेला आहे. आणि बघा पाणी आणखीन पडते, गच्चीवरनं पाणी पडतंय आणखीन. खूप जोरात पडला होता मग पाऊस. आमच्याकडे लक्ष्मीपूजनच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य असतो, त्याच्यामुळे संध्याकाळी पुरणपोळीचा स्वयंपाक आमच्या घरी करतात. तर आत्यावरती स्वयंपाक करतायत आणि मी खाली रांगोळी काढायला आली. तर खाली मी इथे कलरची रंगाची रांगोळी काढली आहे आणि वरती दारासमोर फुलांची रांगोळी काढली आहे. मला रांगोळी काढायची आधीपासूनच आवड आहे. अगोदर तर मी खूप मोठ्या मोठ्या रांगोळ्या काढायची, पण आता मुलांमुळे शक्य होत नाही, कारण सध्या मुलं लहान आहेत म्हणून जास्त वेळ द्यायला जमत नाही. जसं की मी म्हटलं सुरुवातीलाच की मी तुमच्यासोबत काय vlog शेअर करते तर तर आज लक्ष्मीपूजनची आमची घरी पूजा कशी मांडतात, कशी करतात, आम्ही म्हणजे पूजेची तयारी वगैरे कशी करतो, तर हे मी सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही मी वरती रांगोळी काढली आहे आणि याच्यामध्ये मी नंतर देवी वगैरे ठेवन. आणि हे बघा घरात पूजेची तयारी चालू झाली आहे, पूजा मांडताय आता. आणि हे बघा हा माझा लुक आजचा कसा वाटतोय.
आता पूजेच्या अगोदर आम्ही खाली दिवे लावून येतो. तर आम्ही आमच्या घराचं काम चालू आहे आणि खालच्या फ्लोअरवर आम्ही पुन्हा शिफ्ट होणार आहे, म्हणजे खालीच राहणार आहे, तोपर्यंत वरती राहतोय आम्ही. तर मग पूर्ण घरात दिवे लावायचे म्हणून आम्ही खाली पण दिवे लावायला घेऊन आलो आहे पूजेच्या आधी.
स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिः वेशें देवहितं यदायु। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदा, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। वर्णां तामि तामिहोपहवै श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्ती श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां प्र प्रपद्ये लक्ष्मीर्मे न तस्य फलानि तपसानुदन्तु मयान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मी उपतो मां देवसखा कीर्तिष्वमणिना सह। पञ्चदर्शं च श्रीकाम सततं जपेत्। पद्मानने पद्मऊरु पद्माक्षी पद्मसम्भवे तन्मे भजसि पद्माक्षी येन सौख्यं लभाम्यहम्। अश्वदाये गोदाये धनदाये महाधने धनं मे लभतां देवी सर्वकामांश देहि मे। पद्मानने पद्मविपद्मपत्रे पद्मप्रिये पद्मदलायताक्षी विष्णुप्रिये विष्णुमनोनुकूले त्वत्पादपद्मं मयि सन्निधत्स्वं। पुत्रपौत्रं धनं धान्यं हस्ताश्च हस्ताश्व हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। अम्बा माता की जय, लक्ष्मी माता की जय, रेणुका माता की जय।
चला आता खाली जाऊयात. खाली जाऊन मस्त फटाके वगैरे फोडूयात. देवाचं पूजन वगैरे झालं आहे.
युगाचा डान्स. युगा काही मला सोडत नव्हती. युगा फटाक्याच्या आवाजांना खूप घाबरत होती. यावर्षी तिला काही कळत नाही. आता नेक्स्ट इयरला एखाद्या वेळेस फोडले तर फोडले. आमच्या घरच्यांनी चालू केलं होतं फटाके फोडायला.
अगं, किती छान आहे ते बघ ना.
युगा, काय फटाके फोडले का? फटाके फोडले? काय फोडले? चला तर vlog कसा वाटला मला नक्की सांगा. बाय.